आमच्या विदर्भ म्हणजे सर्व पदार्थ सावजी मसाल्यामध्ये केले जातात. तिकडची विदर्भाची चव इथं छत्रपती संभाजीनगरला मिळावी. आता इकडं बऱ्याच ठिकाणी सावजी भेटतात, पण ते सावजी त्यांना आवडत नाही. माझं तसं नाही, माझ्याकडं अस्सल सावजी पद्धतीनं नागपुरी साईड तिकडे साईडनं भेटतं. स्वतः आम्ही विदर्भाचे असल्यामुळं आम्हाला बकराची पारख चांगल्या पद्धतीची असते. नमस्कार, मी SHIVA GITE, hotel Swad Marathi संचालक. माझं हे हॉटेल क्रांती चौक ते Paithan gate road, Chhatrapati Sambhajinagar, MS 20 कॅफेच्या बाजूला मी एक छोटीशी खानावळ आहे. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या थाळ्या वगैरे अशा त्या भेटतात. मी विदर्भातील शेतकरी पुत्र आहे. आमच्या विदर्भामध्ये सावजी पद्धतीनं वेगळा जेवणाचा छंद आहे. आमच्याकडे जवळपास सर्वच भाज्या वगैरे सावजी पद्धतीने केल्या जातात, जसे की खडे मसाले सावजीच्या पद्धतीने. आणि विदर्भ म्हणजे आपल्या मसाल्याची मेन बाजारपेठ असल्यामुळे इथं ओरिजिनल सावजी मसाले भेटतात. माझेही मसाले सगळे तिकडून दळून वगैरे भाजून दळून तिकडूनच येतात. अशा वेगळ्या पद्धतीचं मी असं छोटंसं खानावळ चालू केलेलं आहे. जवळपास 1-1.5 वर्ष झालेले आता टाकून. कस्टमरचा उत्तम प्रतिसाद, उत्तम सर्व्हिस आणि क्वालिटी दिल्यामुळे मला कस्टमरचं भरभरून प्रेम मिळालेलं आहे. त्याच्यामुळं मी आणखीन नवीन पद्धतीनं, वेगळ्या पद्धतीनं अजून काय देता येईल कस्टमरला आपल्याकडून असं वाढीव काम अजून केलेलं आहे. जसं कस्टमरला काही कस्टमरच्या मागणीनुसार थोडा झिंगा द्या चालू करा म्हणे, बोटी वगैरे, मच्छी ठेसा वगैरेचा, जसं मटण खरडा वगैरे देतो तसं मच्छी वगैरे चालू करा म्हणे. आम्ही असं अलग अलग पद्धतीनं आता आणखीन नव्या पद्धतीने चालू केलेलं आहे, स्पेशल विदर्भाच्या मसाल्यामध्ये. त्यामुळं एक वेळा अवश्य भेट द्या व आमच्या या नवीन नवीन थाळी चालू झालेल्या आहे त्यांना स्वाद घ्या. आमच्या विदर्भ म्हणजे सर्व पदार्थ सावजी मसाल्यामध्ये केले जातात व तिकडची विदर्भाची चव इथं छत्रपती संभाजीनगरला मिळावी या उद्देशानं आता विदर्भाचे बरेच लोक इकडं आहेत, बरेच येणं जाणं चालू असतात लोकांचं. त्यामुळं त्यांना जेवणाचा वेगळ्या प्रकारचा विदर्भाची चव भेटली पाहिजे अशा पद्धतीनं पण मी चालू केलेलं आहे. त्यामुळे ते येतात, फोन करतात, जेवतात. अस्सल नागपुरी सावजी आमचे अकोला, अमरावती, बुलढाणा अशा पद्धतीने वेगवेगळे लोक सावजी खाणारे लोक आहेत. आता इकडं बऱ्याच ठिकाणी सावजी भेटतात, पण ते सावजी त्यांना आवडत नाही. ते सावजी म्हणून काळा मसाला वगैरे तसं काहीतरी वापरून करतात. माझं तसं नाही, माझ्याकडं अस्सल सावजी पद्धतीनं नागपुरी साईड तिकडे साईडनं भेटतं. त्यामुळं मला खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद कस्टमरचा मिळत आहे. मी गाव खेड्यातून बकरा विकत घेत असतो. मी शहरातून मटण वगैरे घेत नाही, साधं चिकन पण घेत नाही. मी स्वतः आम्ही विदर्भाचे असल्यामुळं आम्हाला बकराची पारख चांगल्या पद्धतीची असते. मी स्वतः जाऊन बकरा पाहून पूर्ण बकरा कट करून त्याचे सगळे पार्ट्स वगैरे आणून मी माझ्या पद्धतीने सगळं आणून इथं आमच्या आचार्यांचे सगळं पकवून बिकवून पूर्ण बकऱ्याचा A to Zपर्यंत मी सगळ्या गोष्टीत लक्ष घालत असतो. माझी मेन खासियत म्हणजे माझी रविवार आणि शुक्रवार मी कंदुरी पद्धतीने देतो. त्याच्यानंतर मंगळवार आणि बुधवार सावजी पद्धतीने देतो आणि अदर सोमवार, शनिवार आणि गुरुवार काळ्या मसाल्यामध्ये. म्हणजे माझ्या कस्टमरना तिन्ही चवी भेटल्या पाहिजे, सावजी, कंदुरी आणि काळ्या मसाल्याची. अशा पद्धतीने वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या वारी असं अलग अलग मी देत असतो. त्यामुळं आणखीन चांगल्या पद्धतीचा मला प्रतिसाद आहे. माझं मेन पार्सल पण खूप आहे. मला फोन येतात चांगले चांगले VIP लोकांचे, याचे त्यांचे मला फोन येतात. मी घरपोच पार्सल करून देत असतो. एक 2-3 किलोमीटर असलं तर मी घरपोच आणून देतो किंवा कस्टमर स्वतः येऊन घेऊन जातात. आता छत्रपती संभाजीनगरचा क्रांती चौक म्हणजे हा एक गजबजलेला भाग आहे. इथं हे आता नूतन कॉलनी वगैरे, अजबनगर, इथं विद्यार्थीची जवळपास 50-50 हजार विद्यार्थी इथं शिक्षणासाठी आलेले आहे गावखेड्यातून, जवळपास अवघ्या महाराष्ट्रातून इथं विद्यार्थी आलेले आहे. त्याच्यामुळे इथं ते मुलं, त्यांचे आईवडील येतात. इथं हॉस्पिटल वगैरे पण बरेच आहे. त्यामुळे पेशंटचे नातेवाईक या मुलांचे नातेवाईक, आईवडील वगैरे सगळे इथं वर्दळ खूप असते. आणि जेवणाची साधी इथं जास्त काही सोय नसल्यामुळं मी ते एक लक्षात गोष्ट घेतली आणि अशा पद्धतीनं एक चालू केलेलं आहे, बाबा कमी रेटमध्ये यांना नॉनव्हेज पण भेटावं, व्हेज पण चांगल्या पद्धतीचं भेटावं. अशा बऱ्याच गोष्टी लक्षात घेऊन मध्यमवर्गीय मुलं, त्यांचे आईवडील वगैरे सगळे असे मी सगळं पाहिलं ना, त्या पद्धतीने कमी रेटमध्ये एक चांगल्या पद्धतीचं जेवण त्यांना मिळावं म्हणून हे चालू केलेलं आहे. आता मी जवळपास 17-18 वर्षापासून हॉटेल क्षेत्रामध्ये आहे. गावाकडे शेती आहे, पण शेतीमध्ये काय पाऊस पाणी, कधी मालाला भाव भेटत नाही, काय नाही ते. त्यामुळं थोडासा छोटा मोठा उद्योग करून आपला उदरनिर्वाहासाठी लोकांचं रिस्पॉन्स वगैरे चांगला भेटला. त्यामुळं आता संभाजीनगरमध्ये असे छोटे मोठे उद्योग करून आपल्या हॉटेलचा पत्ता म्हणजे क्रांती चौकात उतरले तर क्रांती चौकातून खाली पैठण गेटकडे जाताना क्रांती चौकातून अवघ्या 300 मीटर खाली अंतरावर अजबनगर कमानीच्या समोरून MS 20 कॅफेच्या बाजूला आपलं हॉटेल आहे. क्रांती चौकातून अवघ्या हाकेच्या अंतरावर खाली डाव्या साईडला. एकदा अवश्य भेट द्या, आपल्या हॉटेलची चव घ्या. धन्यवाद.